नाशिक त्र्यंबकेश्वर येथे वार्तांकनासाठी गेलेल्या नाशिकच्या पत्रकारांवर गुंड प्रवृत्तीच्या पार्किंग कर्मचाऱ्यांकडून हल्ला करण्यात आला आहे. स्वामी समर्थ केंद्राजवळ ही घटना घडली. वार्तांकनासाठी आलेल्या पत्रकारांनी आपली ओळख सांगून साधू महंतांच्या बैठकीचे वार्तांकन करण्यासाठी जात असल्याचं सांगितलं, परंतु पार्किंगवरील गुंड प्रवृत्तीच्या लोकांनी पत्रकारांना अडवून शिवीगाळ केली आणि मारहाण केली. या हल्ल्यात झी चोवीस तासचे पत्रकार योगेश खरे, साम टीव्हीचे अभिजित सोनवणे आणि पुढारीचे किरण ताजने जखमी झाले आहेत. किरण ताजने यांना गंभीर दुखापत झाल्याने त्यांना नाशिकच्या अपोलो रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. घटनेची माहिती मिळताच मंत्री छगन भुजबळ यांनी अपोलो रुग्णालयात भेट घेऊन जखमी पत्रकारांची विचारपूस केली. त्यांनी पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील आणि जिल्हाधिकारी जलज शर्मा यांना कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले. पत्रकारांवर झालेल्या या हल्ल्याचा सर्वत्र निषेध होत असून पत्रकार बांधवांमध्ये प्रचंड संताप व्यक्त केला जात आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर अशी घटना घडल्याने सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. Jagar Maharashtra News साठी अक्षय गायकवाड, सिन्नर.